संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
रयतेच्या राज्याचे स्वप्न पाहणारे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, त्यांचा वसा घेऊन चालणारे बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, ज्या अस्मितेचं नाव घेता तुमच्या आमच्या धमन्यातलं रक्त सळसळते असे महावीर पराक्रमी स्वातंत्र्यवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. तसंच संत नामदेवांपासून संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा या सर्व संतांना व त्यांच्या सतशील परंपरेला विनम्र अभिवादन करून महामानवांची कृतिविचारांची परंपरा आणि संतांची सतशील परंपरा या दोन्ही परंपरेच्या संगमावर ज्या युगपुरुषाने मराठा सेवा संघ नावाची प्रबोधन शाळेची इमारत उभी करून लाखो तरुण या महाराष्ट्रामध्ये उभे केले आणि एक प्रबोधनाची चळवळ सबंध भारतभर नेली, ते आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त विचारपीठावर उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष विजयकुमारजी घोगरे साहेब, ही जिजाऊ रथयात्रा ज्यांच्या संकल्पनेतून निघाली ते सन्माननीय अर्जुनजी तनपुरे साहेब, जिजाऊ रथयात्रा पंचेचाळीस दिवस ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये निघाली ते जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख सौरभदादा खेडेकर, त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी उमाकांतजी उफाडे, डॉक्टर पारधी आणि सर्व चालक, सर्व टीम, त्या सर्वांचं मी प्रथम हार्दिक अभिनंदन करतो. विचारपीठावर बसलेले सन्माननीय गंगाधरजी बनबरे सर, सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड आणि सर्व उपस्थित मान्यवर थोबे साहेब आणि सर्व मंडळी, पाव कामाजी पवार साहेब, आदरणीय रेखाताई खेडेकर, सर्व सहकारी आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचे जे शस्त्र यत्न करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन शब्द वाटू धन लोक जनलोका, हे जगद्गुरु तुकोबारायांच्या भूमिकेवर पुन्हाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वशर पूजनांचे या जगद्गुरु तुकोबारायांच्या अधिष्ठानावर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या चौतीस वर्षापासून आपण काम करत आहोत. शब्दामध्ये प्रचंड मोठी ताकद असते आणि परिवर्तन करायचं असेल तर तुम्हाला गाव खेडा वाड्या पाड्या तांड्यामध्ये जाऊन परिवर्तनाची भाषा बोलावी लागणार आहे. तिथे लोक जमा करून लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण करावी लागणार आहे. ती मराठा सेवा संघाने पहिल्यापासून घेतलेली भूमिका आहे. संत तुकडोजी महाराज म्हणतात, मैं शब्द की खैरात हूं, सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से होता अशुभ का रास है. आणि म्हणून ज्या ज्या संतांनी, ज्या ज्या महापुरुषांनी या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचं वारं आणलं, त्याच संतांची, त्याच महामानवांची विचारधारा घेऊन मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज जी काय महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे, या महाराष्ट्राच्या भयावह परिस्थितीमध्ये कुठेतरी एक वातावरण जातीय तेढ निर्माण करण्याचं झालं होतं, तिथं त्या प्रसंगी आपण जिजाऊ रथ यात्रा काढून जात जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे, समाजा समाजामध्ये बंधुभाव निर्माण केला पाहिजे, ही भूमिका खेडेकर साहेबांनी घेऊन ही जिजाऊ रथ यात्रा महाराष्ट्रामध्ये काढली. आज माणसापासून माणूस झपाट्याने दूर जात होता. राजकीय समानता प्रस्थापित करत असताना सामाजिक विषमता व तेढ पराकोटीची वाढलेली आहे. माणसाने माणसात जगविण्यापेक्षा नगविण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर समाज वाचवायचा असेल, शहर वाचवायचे असतील, लोक वाचवायचे असतील, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांची विचारधारा या लोकाला तारू शकते, ही विचारधारा समाजाला निकोप ठेवू शकते. आणि म्हणून ही विचारधारा घेऊन जात पात धर्म समाज हे भेद दूर करण्याच्या माध्यमातून दंगलमुक्त महाराष्ट्र हे मिशन समाजामध्ये घेण्याचं काम या जिजाऊ रथ यात्रेच्या माध्यमातून केलं. आज गेल्या अनेक वर्षापासून